स्तोत्रसंहिता 97. देवाचे राज्य व सामर्थ्य. 1 परमेश्वर राज्य करतो, पृथ्वी उल्लास करो, द्वीपसमूह हर्ष करो. 2 ढग व अंधार त्याच्याभोवती आहेत, नीती व न्याय त्याच्या राजासनाचा आधार आहेत. 3 त्याच्यापुढे अग्नी चालतो आणि त्याच्या सभोवतालचे शत्रू जाळून टाकतो. 4 त्याच्या विजांनी जग प्रकाशित केले, ते पाहून पृथ्वी कंपायमान झाली. 5 परमेश्वरासमोर, सर्व पृथ्वीच्या प्रभूसमोर पर्वत मेणाप्रमाणे वितळले. 6 आकाशाने त्याची नीती प्रकट केली, सर्व लोकांनी त्याचा गौरव पाहिला. 7 जे कोरीव मूर्तींची उपासना करतात, जे मूर्तींचा अभिमान बाळगतात, ते सर्व लज्जित झाले. अहो सर्व देवहो, त्याच्या चरणी लागा. 8 हे ऐकून सियोन हर्षित झाली. हे परमेश्वरा, तुझ्या न्यायकृत्यांमुळे यहुदाच्या कन्यांनी उल्हास केला. 9 कारण हे परमेश्वरा, तू सर्व पृथ्वीहून अत्युच्च आहेस, सर्व देवांहून तू परमथोर आहेस. 10 हो परमेश्वरावर प्रीती करणाऱ्यांनो, वाईटाचा द्वेष करा, तो आपल्या भक्तांच्या जीवाचे रक्षण करतो, तो त्यांना दुर्जनांच्या हातातून सोडवतो. 11 नीतिमानांसाठी प्रकाश व जे सरळ अंतःकरणाचे आहेत त्यांच्यासाठी हर्ष पेरला आहे. 12 हो नीतिमान जनहो, परमेश्वराच्या ठाई हर्ष करा, त्याच्या पवित्र नावाचे कृतज्ञतापूर्वक स्तवन करा.